रितेश भाऊंच्या धक्क्यावर भरली निक्की तांबोळीची शाळा. निक्की तांबोळी ही बिग बॉसच्या घरातील स्पर्धक आहे. ती घरात गेल्यापासूनच तिचा तिच्या तोंडावर ताबा नाहीये. ती स्वतःला जास्त हुशार समजते. पण अशा या अतिहुशार निक्कीची रितेश भाऊच्या धक्क्यावर चांगलीच शाळा भरली आहे. रितेश भाऊंनी निक्कीला चांगलंच पट्ट्यावर घेतलं. मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या निक्कीला सर्वांसमोर मराठी माणसाची माफी मागायला लावली. हा माझा, माझ्या मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे असं खडसावून सांगितलं. निक्की मध्येच काही बोलणार तर रितेश भाऊ तिला थांबवत बोलले, आता मी बोलतोय तर फक्त माझं ऐकून घ्यायचं. घरात आल्यापासूनच निक्कीने बऱ्याच स्पर्धकांचा अपमान केला. त्यात तिने वर्षाताईंचा जास्त अपमान केला. आता निक्कीला अजून काय शिक्षा मिळणार हे जाणून घेण्यासाठी बघत रहा Marathi Manoranjan Vishwa Bigg Boss Marathi daily update. आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.